Ramakrishna Hari. Bhartiya Warkari Mandal या मंडळाचं आज यूट्यूब चॅनलचं प्रकाशन दिवाळीच्या या पर्वावर म्हणजे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण करत आहोत. मी राजेश यशवंत वानस्पे तुम्हा सर्व तमाम युवक आणि युवतींना वारकरी संप्रदायात जे जे म्हणून कार्यरत आहेत, जे जे येऊ इच्छितात, या सर्वांना मी नम्र आवाहन करतो की ते त्यांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त तरुण वर्ग कसा या संप्रदायात येईल याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असावं. हा संप्रदाय आणि या संप्रदायात कार्यरत असणारे सर्व भजनकरी, टाळकरी असतील, भजनकरी असतील, आणखीन ज्या ज्या प्रकारे सेवा करणारे असतील, जवळजवळ 90% तरुण वर्गाला वारकरी संप्रदायात आहे. या भारतीय वारकरी मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की इथं जे भजन करणारे जे भजनकरी आहेत ते एका उच्च पदावर कार्यरत आहे. केवळ भजन हे जरी प्रमाण असलं तरी ते आपल्या एका नोकरदार वर्गात जरी असले तरी खूप मोठ्या पदावर ते आज कार्यरत आहेत. माझं काही सबस्क्राईब झालेले आहेत, काही चॅनल आहेत, त्याच्यावर तुम्ही यांची कीर्तनं जर पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की एका उच्च पदावर आरूढ असताना देखील हा संप्रदाय चालवणं हे एक मोठं वैशिष्ट्य आहे आणि हा तरुण वर्ग हे सर्व कार्य करत आहे. माझं सर्वांना नम्र विनंती आहे की या भारतीय वारकरी मंडळानं आज जो हा यूट्यूब चॅनल प्रसारित केलेला आहे त्याला तुम्ही जास्तीत जास्त पद्धतीनं सबस्क्राईब करावं आणि आपल्या या सबस्क्राईबद्वारे जास्तीत जास्त तरुण वर्ग या क्षेत्रात आणावा. रामकृष्ण हरी.